हा आहे इंग्रजांच्या काळामधील बांधलेला एक बोगदा. नमस्कार मंडळी, सुप्रभात. कशात सर्वजण? आत्ता आपण आहे साताऱ्यामध्ये आणि निघालो आहे सज्जनगड पाहायला. या बोगद्यामधून निघाल्यानंतर तुम्हाला उजव्या हाताला म्हणजे राईट साईडला टर्न घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही हाच रोड पकडून सरळ सरळ सज्जनगडाला पोचताल. माझ्या गावाहून सातारचे जे डिस्टन्स आहे हे फिफ्टी थ्री किलोमीटर एवढे आहे. त्यानंतर साताऱ्यातून तुम्ही कोणतीही बस, प्रायव्हेट व्हेकल पकडून सज्जनगडाला येऊ शकता. सातारा ते सज्जनगड हे डिस्टन्स ॲप्रॉक्स सतरा किलोमीटर एवढे आहे. प्रतापगडाच्या पायथ्यापासून सह्याद्रीची एक उपरांग शंभू महादेव या नावाने पूर्वेकडे जाते. या रांगेत तीन फाटे फुटतात. त्यापैकी एक रांग समर्थ रामदासांच्या स्पर्शाने पावन झालेल्या सज्जनगड उर्फ परळीचा किल्ला वसलेला आहे. सातारा शहराच्या नैऋत्य दिशेस व अवघ्या दहा किलोमीटरच्या अंतरावर उरमोडी उर्फ उर्वशी नदीच्या खोऱ्यात हा दुर्ग उभा आहे. मित्रांनो, आता आपण सज्जनगडाच्या पायथ्याशी या पार्किंगजवळ येऊन पोहोचलेलो आहोत. इथून आपल्याला या दिशेने चालत जाऊन असे असे वरपर्यंत जायचे आहे. तिथून पुढं आपल्याला ही समोरच जी दिसते ही कमानी आहे, इथपर्यंत आपण पोहोचू. सतराव्या शतकाच्या उत्तरार्धात समर्थ रामदासांनी अकरा मारुतींची स्थापना केली होती. आता मी गड चढायला चालू केला आहे आणि याच अकरा मारुतींची जी प्रतिकृती आहे ती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. खूपदा आपल्याला अकरा मारुतींचे दर्शन घेणे शक्य होणार नाही, परंतु या ठिकाणी या गडावर आल्यानंतर अकराच्या अकरा मारुतींची जी प्रतिकृती आहे इथे आपल्याला पाहायला मिळते व सहजपणे दर्शनही घेता येते.
डोंगरवर चढला होता.
खारुताई, इकडे बघ, इकडे बघ बाळा.
कुठे बाळा खारुताई?
खारुताई कुठे आहे? खारुताई, हा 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 हा,
स्पिरल कुठे दाखव.
हम्म,
दाखव दाखव.
बोलो बोलो
बोलव तिला.
ये ये कर तिला.
बोलो.
कम कम म्हण.
ये ये ये, कम कम.
तू ना त्याला.
अकरा मारुतींची संक्षिप्त माहिती एवढ्या छोट्या व्हिडिओमध्ये आपण सांगू शकत नाही, म्हणून हा संपूर्ण माहितीचा संग्रह आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. मित्रांनो, आता आपण येऊन पोचलो आहोत ते सज्जनगडाच्या या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आणि इथूनच आपल्याला वरती जाण्यासाठी या पायऱ्यांच्या मार्गाने वरती जायचे आहे. आता आपण दुसऱ्या प्रवेशद्वाराजवळ येऊन पोचलेलो आहोत. या प्रवेशद्वाराला श्री समर्थ महाराज प्रवेशद्वार असे म्हणतात.
या किल्ल्याची उभारणी शिलाहार राजा भोज यांनी अकराव्या शतकात केली. दोन एप्रिल सोळाशे त्र्याहत्तरमध्ये शिवाजी राजांनी हा किल्ला आदिलशहाकडून जिंकून घेतला. शिवाजी महाराजांच्या विनंतीवरून समर्थ रामदास स्वामी गडावर कायमच्या वास्तव्यासाठी आले. किल्ल्याचे नाव सज्जनगड झाले. पुढे राज्याभिषेकानंतर इसवी सन सोळाशे एकोणनव्वद पौष शुक्ल पौर्णिमेला शिवाजीराजे सज्जनगडावर समर्थांच्या दर्शनासाठी आले. प्रवेशद्वारामधून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला एक इथे एक हा तलाव पाहायला मिळत आहे. या तलावाचा आकार चांगल्या प्रकारे मोठा आहे. खूप पाणी साठा यामध्ये साठत असावा. अठरा जानेवारी इसवी सन सोळाशे ब्याऐंशी रोजी गडावर रामाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. बावीस जानेवारी इसवी सन सोळाशे ब्याऐंशीमध्ये रामदास स्वामींनी देह त्यागला. यानंतर पुढे एकवीस एप्रिल इसवी सन सतराशेमध्ये फतेउल्ला खानने सज्जनगडास वेढा दिला. सहा जून इसवी सन सतराला सतराशेला सज्जनगड मोगलांच्या ताब्यात गेला. त्यानंतर नेरस सातारा म्हणून या गडाचे नामकरण करण्यात आले. सज्जनगड हा श छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला गड आहे. तसेच श्री रामदास स्वामी यांच्याही वास्तव्य असल्यामुळे या गडाला खूप खास विशेष महत्त्व होते. याच ठिकाणी समर्थ रामदासांचे समाधीस्थळ आहे. या ठिकाणी फोटो आणि व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई असल्यामुळे आपण इथे व्हिडिओ बनवू शकत नाही आहे. वाईतून मी गावावरून एकटाच निघालो होतो. त्यानंतर वाडेफाट्याजवळ नजदीकच मामाचे घर आहे, ते हायवे लगतच आहे. बोलो गुरुदेव दत्तांचे दर्शन घ्यावे आणि तिथून पुढे प्रवास करावा. योगायोग असा की ते देखील सज्जनगड पाहण्यासाठी निघाले होते. तसंच त्यांच्या सोबत आलेली फॅमिली, त्यांचे रिलेटिव्ह, त्यांना देखील सज्जनगड पाहायचा होता. तर सोबतच आम्ही निघालो. त्यानंतर आम्हाला इथे आल्यानंतर प्रसाद देखील खाण्यासाठी मिळाला. आता आपण या ठिकाणी महाप्रसादाचा आनंद घेतलेला आहे आणि महाप्रसाद घेतल्यानंतर इथंच तुम्हाला समर्थांची चरित्रावली म्हणजेच संपूर्ण लहानपणापासून त्यांचं आत्तापर्यंतचं जे कार्य झालं त्या गोष्टी सर्व तुम्हाला इथे चित्रस्वरूपात पाहायला मिळतात.
मंदिराच्या मागच्या बाजूस धाब्याच्या मारुतीकडे जाण्याचा हा मार्ग आहे. आपण आता सध्याला तिकडेच चाललेलो आहोत. गडाच्या मागच्या बाजूस आल्यानंतर आपल्याला उरमोडी धरण पाहायला मिळते. तसेच परळी हे गाव दिसतंय आणि समोर जे पठार तुम्हाला पाहायला मिळते डोंगराच्या वरच्या बाजूला, हे आहे कास पठार. जिकडनं आपण बोगद्यामधून स्ट्रेट गेलो त्याच्या आधीच जर राईट मारला तर कास पठारला देखील वरच्या बाजूला जाता येते.